त्यामागचं कारण काय?
नाही, ही एक पद्धत आहे बघा की जो राज्याला लीड करत असतो किंवा देशाला लीड करत असतो त्यांच्या नावाने योजना केल्या जातात. पूर्वी आपण पाहिलं असेल की आपल्या ऑनरेबल इंदिरा गांधींच्या नावाने योजना होत्या, राजीव गांधींच्या नावाने योजना होत्या, आता मोदी साहेबांच्या नावाने असतील, अटलजींच्या नावाने असतील. तसं मुख्यमंत्र्यांच्या नावाने लाडकी बहीण ही योजना लागू केलेली आहे आणि काहीतरी त्याला सिम्बॉलिक स्वरूप असावं आणि त्याला थोडंसं वेटेज यावं म्हणूनसाठी ते मुख्यमंत्र्यांच्या नावाने ती योजना चालू केलेली आहे. कुठलं तरी नाव दिलं म्हणजे काहीतरी नाव द्यावं लागतं त्याच्यामध्ये, त्याला मग मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण म्हणून नाव दिले, मुख्यमंत्र्यांची योजना.
सर, दो वर्षों के कामकाज को लेकर आज मुख्यमंत्री की ये पूरी प्रेस कॉन्फ्रेंस रही है, किस तरह से इसे एलोबरेट करना चाहेंगे और क्या खास उपलब्धियां रही हैं? जैसा लेक लाडली योजना है, ऐसी कौन सी प्रमुख योजना है जिसको आप जिक्र करेंगे?
मी सांगितलं ना की मी चाळीस वर्ष पाहतो आहे प्रशासन आणि राजकारणामध्ये इतक्या ऐतिहासिक योजना आणि इतक्या मोठ्या योजना इतक्या कमी कालावधीमध्ये निर्णय घेणं आणि त्याची अंमलबजावणी करणं हे या सरकारने केलेलं आहे, आपल्याला सगळ्याला मान्य करावं लागेल. लेक लाडकी योजना याच्यामध्ये सरकारला शेहेचाळीस हजार कोटी रुपये एका वर्षामध्ये खर्च येतोय, पण धाडसानं मुख्यमंत्री आणि त्यांच्या सहकार्यांनी हा निर्णय घेतलेला आहे. वारकरी आता वारी पंढरपूरची आपल्याला माहिती आहे सत सतरा जुलैला आहे. वारकऱ्यांसाठी पहिल्यांदा एकूण एक वारकऱ्यांचा विमा उतरण्यात आला, त्यांच्या आरोग्य तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला, प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपये देण्याचा निर्णय घेण्यात आला आणि पंढरपूरचं ब्युटिफिकेशन किंवा तिथले सोयीसुविधासाठी करोडो रुपये देण्यात आले. अशा प्रकारचे निर्णय सरकार घेत आहे. आपले रिक्षावाले आहेत, रिक्षावाल्यासाठी साहेबांनी छोटा घटक आहे तो एक महामंडळ स्थापन केलं, जी आर काढला आणि पन्नास कोटी रुपये दिले. मौलाना आझाद जे मंडळ आहे अल्पसंख्याकासाठी पूर्वी तीस कोटी रुपये द्यायचे, आता पाचशे कोटी रुपयाचा निधी त्यांना देण्यात आला. शेतकऱ्यांना सौर ऊर्जा पंप द्यायला पाहिजे, जो येईल जो मागेल त्याला पंप देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं त्याच्या पोटी आत्तापर्यंत पंधरा हजार कोटी रुपये या सरकारने दिलं. महिलांना पंच्याहत्तर वर्षाच्या पुढच्या सगळ्या लोकांना मोफत एस टीची सुविधा आहे, महिलांना पन्नास टक्के सवलत आहे, सगळ्या मुलींचं शिक्षण आता मोफत केलं, उच्च शिक्षण मोफत करण्यात आलेलं आहे. स्किल डेव्हलपमेंटसाठी तरुणांसाठी करोडो रुपयाचा निधी देण्यात आलेला आहे. या सगळ्या गोष्टी, पर्यटनाच्या गोष्टी असो, दुर्बल घटकाच्या गोष्टी असो, सामाजिक परिवर्तनाच्या गोष्टी असो, जसं आता कुठल्याही सरकारी दस्तऐवजामध्ये नाव लिहिताना तुम्हाला आपल्या आईचं नाव लिहिणं कंपल्सरी केलेलं आहे. म्हणजे हा सामाजिक निर्णयसुद्धा सरकारने घेतलेला आहे. धनगर समाजासाठी आपल्या खारघरजवळ जवळजवळ चौदा हजार स्क्वेअर मीटरचा प्लॉट, चार हजार स्क्वेअर मीटरचा प्लॉट त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
चार हजार चार हजार
वेगवेगळे जे घटक आहेत, वेगवेगळे जे समाज आहेत, त्यांच्यासाठी पाहिजे तेवढा निधी या सरकारने उपलब्ध करून दिले. तरुण असतील, महिला असतील, वृद्ध लोक, आपण अपंगांबद्दल नेहमी चर्चा करतो, काही करत नव्हतो. अपंगांसाठी वेगळं मंत्रालय या सरकारने स्थापन केलं, त्यांना निधी दिला आणि दिघे साहेबांच्या नावाने चौतीस हजार अपंगांना घर देण्यासाठी त्याचा निधी देखील साहेबांनी त्या ठिकाणी दिलेला आहे. असे सामाजिक असतील आणि इतर जे घटक आहेत त्यांच्यासाठी या सरकारने एक रुपयामध्ये विमा शेतकऱ्यांचा, हे सगळं शेतकऱ्यांच्या भरोश्यावर चालणारं सरकार आहे आपलं, एक रुपयामध्ये शेतकऱ्यांना विमा एका मिनिटामध्ये मिळतो. प्रत्येक शेतकऱ्याला बारा हजार रुपये त्याच्या खात्यामध्ये आपोआप जमा होतात. इतके ऐतिहासिक आणि इतके मोठे निर्णय या सरकारने घेतलेले आहेत.
धर्मवीर आनंद दिघेंचं स्मारक
एक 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 जण सर्वीकडे असे वेगवेगळ्या या या स्कीमसाठी कॅम्प लावायचे आणि कॅम्पच्या माध्यमातून तिकडनं त्यांना असं मोठे कॅम्प घेऊन त्या ठिकाणी सरकारी अधिकारी बसवून त्यांना त्या तिथल्या तिथे त्यांचे फॉर्म भरून घ्यायचे असं त्यांनी काल आमच्यासमोर आणि त्याला अडचण नाही येणार.
सुविधा केंद्र, त्यामुळे अडचण नाही येणार त्याच्यात.
तुम्हाला लवकरच या ऑगस्ट महिन्याच्या अगोदर म्हणजे या पहिल्या दिवशी किती महिलांना त्याचा लाभ होतोय तुम्हाला समजेल.
सर, धर्मवीर आनंद दिघेंचं स्मारक कुठेतरी नवी मुंबईत उभं राहावं अशी मागणी देखील आपण करत आहात. किती कटिबद्ध आहे हे सरकार?
नाही बघा, जो जो संकल्प आम्ही केला तो तो संकल्प कोणी किती समोर आला तरी त्याला पार करून आम्ही ते संकल्प आम्ही केलेले. ऐरोलीतला स्वीय स्मारक असेल, शिवाजी महाराजांचं स्मारक असेल, आज M M R D A क्षेत्रामध्ये एवढा मोठा पुतळा म्हणजे जवळपास छत्तीस फुटाचा तो पुतळा होतोय त्याचे म्हणजे पूर्णपणे आणि जमिनीपासून त्याचा म्हणजे एकावन्न फुटी हाईट हाईट मिळते त्याला. आज तिथे एक स्मारक आम्ही उभं केलेलं आहे आणि तुम्ही पाहिलंच असेल तर ज्या ज्या पद्धतीने ते स्मारक उभं करतोय त्या स्मारकामध्ये, शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये आम्ही संपूर्णपणे असं ठेवलेलं आहे, गड किल्ल्याचा थ्री डी संपूर्ण शस्त्र वगैरे असं त्याच पद्धतीने त्याच धर्तीवरती आम्ही आनंद दिघे साहेबांच्या नावाने मुख्यमंत्र्यांना आम्ही आता पत्र दिलेलं आहे, पत्र पत्र देणार आहोत की एक पाचशे मीटर नाही तर हजार मीटरची जागा वाशीमध्ये, अन्यथा कोपरखैरण्यामध्ये, अन्यथा घनसोलीमध्ये, अन्यथा ऐरोलीमध्ये कुठे सिडकोची जागा अवेलेबल असेल त्या ठिकाणी आम्हाला ती जागा अवेलेबल उपलब्ध करून द्यावी आणि त्या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून आनंद दिघे साहेबांचं स्मारक नगरपालिकेच्या माध्यमातून नाही, नगरपालिका सिडको या दोघांच्या माध्यमातून, दोघांपैकी कुठल्याही याच्या माध्यमातून दिघे साहेबांचं स्मारक त्या ठिकाणी उभं करायचं मोठा आमचा असा संकल्प आहे.
दोन वाजता सुरू करताय ना, काय म्हणता? या ना, वाटा वाटा ना पुतळं काढ.
आणि त्या स्मारकामध्ये मोठे हॉल्स असतील आणि दिघे साहेबांचा जो काय आतापर्यंतचा प्रवास असेल, प्रवासाची त्या ठिकाणी अ, संपूर्ण मा- माहिती असेल आणि साहेबांचा त्या ठिकाणी साहेबांचा स्वतः दिघे साहेबांचा त्या स्मारकामध्ये मोठा उभा पुतळा असेल. अशा पद्धतीने आम्ही अ, नाटासाहेबांनी आम्ही ते संपूर्ण स्कीम केलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही अ, खासदारांच्या माध्यमातून आम्ही अ, आयुक्तांना शिवाजी चौकामध्ये आम्ही जागेची मागणी केलेली आहे. त्या ठिकाणी बाळासाहेबांचा सा पूर्णाकृती पुतळा आम्ही जसं मुंबईमध्ये उभा केलेला आहे त्या धर्तीवरती बाळासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात यावासाठी आम्ही सर्व प्र- प्रयत्नशील असणार आहोत.
आणि
आणि any cost any cost any cost याला आता तुम्ही लोकांनी विचारलं एवढ्या दिवस का अमुक तमुक, या कुठल्याही परिस्थितीमध्ये त्याची इम्प्लिमेंट या दोन तीन महिन्यामध्ये होईल हे तुमच्या निदर्शनामध्ये.
अ, सर, महिलांसाठी जी योजना आहे.